तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरातला आत्ताच एक नवीन प्रोमो आलेला आहे. त्यामध्ये घरातील जे सदस्य आहेत ते कॅप्टन्सी टास्क करताना दिसत आहेत. बिग बॉस बोलताना दिसत आहेत की कॅप्टन्सी टास्कसाठी भागवावी लागणार सगळ्या प्राण्यांची तहान. त्यामध्ये अरबाज बोलतो की हे खूप गोड पाणी आहे. त्यावर निक्की बोलते की कालपासून तुझं पाणी कडू होतं, आता लगेच मिठं कसं झालं पाणी. त्यावर वर्षाताई व पॅडीदादा बोलताना दिसत आहे, तुम्हाला आमच्यावर विश्वास होता, मला असं वाटलं. त्यानंतर पॅडीदादा वर्षाताईला बोलतात, तुम्ही स्ट्रॅटेजी करायला त्यांच्यासोबत बसणार आणि विश्वास आमच्यावरती ठेवणार का? आणि पॅडीदादा वर्षाताईला टोमणे मारताना दिसत आहे, कारण कॅप्टन्सी उमेदवारीच्या टास्कमध्ये अरबाज म्हणजे ए टीम बरोबर स्ट्रॅटेजी करताना दिसल्या होत्या. पॅडीदादा त्यांना इथे तसं ऐकवताना दिसत आहे. तर मित्रांनो, प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की टास्क जो आहे तो अशा प्रकारे आहे की जे उमेदवार आहेत त्यांच्यासमोर पाणी ठेवलेलं आहे व ते पाणी कडू किंवा गोड असणार आहे आणि बाकीच्या सदस्यांना बजर वाजून ते पाणी प्यायचं आहे. आणि मित्रांनो, घरातील जे सदस्य आहेत तो हा टास्क करताना दिसत आहे. आणि आता हे पाहणं मजेदार असणार आहे की हा टास्क सदस्य कशा प्रकारे पूर्ण करतात आणि घराला या आठवड्याचा कॅप्टन आहे तो मिळवून देतात. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या आठवड्यामध्ये घराचा कॅप्टन कोण होईल व कोण व्हायला पाहिजे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.